कहने लगी मेरे जैसी लाखों में ना मिले। कल 6000 देकर उससे बढ़िया रशियन ले आया।
ਉਹ ਪਹਿਲਾ ਪਰਚਾ ਉਦੋਂ ਹੋ ਗਿਆ ਸੀ।
कसं आहे माहिती आहे का, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, नाद केला पण वाया नाही गेला. आता कोणाला कशा पद्धतीचा नाद असतो, कोणाला कशा पद्धतीचा नाद असतो, कोणाला काय काय नाद असतो हे आता आपल्या या ठिकाणी सांगता येणार नाही. पण मात्र प्रत्येकाला कशा ना कशाचा तरी नाद असतो. मग तो नाद पूर्ण करण्यासाठी लोक काहीही करायला तयार होतात. आता त्याच पद्धतीनं भारतामध्ये तरुणांची वय वाढत चालली आहे, त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत, ज्यांची लग्न जमत नाही आहेत ते मोठ्या निराशामध्ये जात आहेत. आणि कुठंतरी भारतीय पुरुष किंवा तरुण हे म्हणू लागले आहेत की भारतामधल्या मुली मोठ्या प्रमाणात भाव खात आहेत, लग्नाला होकार देत नाही आहेत आणि त्यांच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. म्हणूनच एका तरुणानं थेट असा नाद केला की थेट रशियन तरुणीच त्यानं विकत आणलेली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, एखाद्या माणसाला एखाद्या गोष्टीचा नाद लागला तर तो नाद पूर्ण केल्याशिवाय तो माणूस शांत बसत नाही. आता अशाच पद्धतीने एका तरुणानं थेट रशियन तरुणीचा नाद लागला होता आणि त्यानं रशियन तरुणी आणली होती. कितीमध्ये आणली होती, काय आणली होती, बघा हा व्हिडिओ.
कहने लगी मेरे जैसी लाखों में ना मिले। कल 6000 देकर उससे बढ़िया रशियन ले आया।
ਉਹ ਪਹਿਲਾ ਪਰਚਾ ਉਦੋਂ ਹੋ ਗਿਆ ਸੀ।
ऐकलं तो तरुण काय सांगतोय की कशा पद्धतीनं त्यानं नाद केला आणि रशियन तरुणी आणली हे त्यानं त्याच्या तोंडानं सांगितलेलं आहे आणि व्हिडिओमध्ये स्पष्टपणे ती रशियन तरुणी असल्याचंच दिसत आहे. पण आता हे सगळं दिसत असलं तरी दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं असं देखील आपल्या इकडं म्हण आहे. मग याच म्हणीच्या माध्यमातून खरंच त्यांना रशियन तरुणी आणलेली आहे का, का फक्त व्हिडिओ बनवण्यापुरतंच त्या तरुणीसोबत व्हिडिओ बनवलेला आहे, हे मात्र सत्य समोर आलेलं नाही. एकदा फक्त जगाला दाखवायचं, व्हिडिओ बनवायचा म्हणून त्यानं सांगितलेलं आहे का खरंच त्यानं त्या पद्धतीचं केलं आहे याचा कुठलाही खुलासा झालेला नाही. पण मात्र सोशल मीडियावर त्यानं अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवून टाकल्यामुळं अनेकांनी त्याला पसंती दिली आहे, मोठ्या व्ह्यूज आहेत आणि तो व्हिडिओ लाईक शेअरसुद्धा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. जर आपण पाहिलं तर भारतीय तरुणांना, आपल्या राज्यातल्या तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत, मुली कुठंतरी भाव खात आहेत, मग लग्नाला होकार देत नाही आहेत, त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, म्हणून बरेच होणारे नवरदेव हे नैराश्यामध्ये जात आहेत. मग नैराश्यामध्ये न जाता आपण सुद्धा दुसऱ्या देशातली, दुसऱ्या राज्यातली जी मिळेल ती नवरी आणली पाहिजे आणि मी सुद्धा कमी नाही असं दाखवून दिलं पाहिजे, असंच कुठंतरी त्या व्हिडिओमधल्या तरुणानं केलेलं आहे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीनं त्यानं तो व्हिडिओ बनवलेला आहे तो खरंच त्या पद्धतीचा असेल का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.